का सर्व? तर आपण बोलणार आहे आज एक पत्र आपल्या महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक कृती समिती यांनी प्रसारित केलं आहे सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीसच्या तारखेमध्ये. माननीय देवेंद्र मुख्यमंत्री साहेब आणि आंबेडकर साहेब, नंतर एकनाथजी शिंदे आणि आयुक्त संचालक अजितदादा पवार यांच्यासाठी. तर विषय आहे गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांच्या मागण्या मंजूर कराव्या. याकरिता दिनांक नऊ दहा पंचवीस रोजी आझाद मैदान येथे. तुम्हाला बघायचं असेल तर बघा ताई, कामाचं बोलते नाही बोलते तर तुम्ही व्हिडिओ बघत नका जात जाऊ किंवा माझ्या लाईव्हला सुद्धा येत नका जात जाऊ. मला जे बोलायचं आहे ते मी बोलणार आणि तुम्हाला नसेल पाहायचं तर स्किप करून तुम्ही समोर चालले जा. आणि कामाचे व्हिडिओ तुम्हाला जिथं कामाचे व्हिडिओ मिळतात तुम्ही तिथे बघत जा. माझे व्हिडिओ बघायची काही गरज नाही आहे मला. मी ज्या माझ्या आशा आहेत त्या मला बघतात, नेहमी करतात, तर मी त्यांच्यासाठी व्हिडिओ आवर्जून बनवत असते. आणि मला टाईम नसला, मला काही ते पैसे वगैरे कमवायची हौस नाही आहे एवढी, तर ते टाईम नसते, त्या टायमातला टाईम काढूनसुद्धा मी व्हिडिओ बनवत असते. माहिती आहे का तुम्हाला माझं शेड्यूल काय आहे काय नाही आहे. आणि नंतर मग कमेंट करत जा थोड्या व्यवस्थित, कारण मनाला लागतं. तुम्हाला काही कमेंट करायला काही वाटत नाही, पण आमच्या मनाला लागतं, कारण आम्ही काम करून जेव्हा व्हिडिओ करतो ना माहितीसाठी, तर आमचं आम्हालाच माहीत असते काय असते. ठीक आहे, यापुढे कमेंट करताना थोडा विचारपूर्वक करायचा. तर विषय आहे या संदर्भातले गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांच्या मागण्या मंजूर कराव्या. याकरिता नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे सकाळी अकरा पासून अकरा वाजतापासून भव्य मोर्चा व तीव्र निदर्शनाबाबत हा आहे पहिला विषय. आणि दुसरा विषय आहे अत्याधुनिक Android five G mobile SIM card व अमर्यादित डेटा पॅक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस पासून मात्र ॲप जे आहे ऑनलाईन कामावर गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांचा बहिष्काराबाबत, हे दुसरं आहे. आणि तिसरं आहे थकीत मानधन त्वरित मिळण्याबाबत पाच हजार रुपये दिवाळी भेट मिळणे, दरमहा केंद्र व राज्याचे पाच तारखेपर्यंत एकत्रित व नियमित मानधन मिळणेबाबत. याकरिता जे आहेत आपले येत्या नऊ ऑक्टोंबर रोजी मुंबई आझाद मैदान येथे मोर्चा व निदर्शने आपल्या तिथं ठरवण्यात आलेले आहे. तरी सर्व आशाताईंनी येताना मोबाईल, तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड, आधार कार्डचा नंबर पण पाहिजे आहे. यावेळेनं त्यांनी आता परवाच्या दिवशी माझी मिटिंग झालेली मुंबईला, मी पण याच्यामध्ये काम करते युनियनमध्ये, त्याच्यामुळे त्या दिवशी जेव्हा मिटिंग झाली तर मिटिंगमध्ये सूचना देण्यात आल्या की शासनाकडून आपल्याला कळवण्यात आलं युनियनवाल्यांना की तुम्ही जे काही तुमचे आशा आणि गटप्रवर्तक येत असतील त्यांचे आधार नंबर, मोबाईल नंबर आणि त्यांचे नावासहित, संपूर्ण नावासहित आम्हाला तुम्ही पहिली यादी द्या. तर त्याची यादी आपल्याला बनवून द्यावे लागतात. आता लीडर या कारणानं मला ती यादी माझ्या ज्या आशा आहेत माझ्या अंडरमध्ये ज्या येतात किंवा माझ्या युनियनमध्ये ज्या समाविष्ट आहे मला त्यांची सर्वांची यादी करावी लागते. तर अशा याद्या तुम्हाला तुमच्या किंवा तुमच्या जिल्ह्यावर ह्या करायच्या आहे. तर त्याला खाली जे आता परिपत्रक आहे त्याला पण तुम्ही स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये आखणी करून व्यवस्थित तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि आधार नंबर असं लिहायचं आणि त्याच्यावरती पाठवायचं ज्या युनियनमध्ये असाल तुम्ही त्या युनियनमध्ये, कारण हा मोर्चा कृती समितीचा आहे. तर आपण कोणकोणते विषय घेतले, याच्यामध्ये कोणकोणत्या मागण्या आहे ठराविक ठराविक त्या आपण आज बघणार आहे. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या वतीने खालील नम्र निवेदन करीत आहोत की आता हे बाकीचं काही आपण वाचणार नाही आहोत, पण जे महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर तेच वाचू आपण, कारण व्हिडिओ मग मोठा होतो. तर गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकाच्या मागण्या कोणकोणत्या आहेत तर त्या बघूया आपण. गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांचे दरमहा पाच तारखेपर्यंत केंद्र व शासनाचे एकत्रित नियमित दरमहा मानधन देण्यात यावे, हा आपला पहिली पहिली मागणी आहे ही. आणि दुसरी मागणी आहे गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना मात्र ॲप जे आहे व ऑनलाईन कामे करण्याची जी सक्ती करण्यात येत आहे, परंतु गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांना शासनाने मोबाईल फोन, सिम कार्ड व डाटा पॅक दिलेला नाही. गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकाकडे स्वतःचे अत्याधुनिक Android five G mobile phone नाहीत, तेव्हा जोपर्यंत गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांना ऑनलाईन कामे करण्याची दबाव तुम्ही आणू नका, अशा प्रकारचं एक आपली मागणी आहे. आणि याचं याच्यावर आपण बहिष्कार टाकणार आहे एक दहा पंचवीसपासून. जर आपल्याला अँड्रॉइड मोबाईल आणि जे गटप्रवर्तकांना टॅब आणि जे डाटा पॅक वगैरे असते तर ते जोपर्यंत आपल्याला देत नाही तर तर आपण हे नऊ नऊ जे तारीख आहे ऑक्टोबर महिन्याची, तर तेव्हा आपण त्यांना सूचना देऊ किंवा आपण त्या दिवशी निदर्शने करणार आहे मुंबईला. आणि त्यानंतर आपण सरळ एक दहापासून याच्यावरती हे करणार आहे.
बहिष्कार टाकणार आहे कामावर, ऑनलाईन कामाचा फक्त, बरं का. म्हणजे व्यवस्थित आहे का, नाही तर मग बहिष्कार म्हटलं सर्व कामावर नाही, फक्त ऑनलाईन कामावरती. जर अँड्रॉइड मोबाईल आणि डाटा आणि सगळ्या सुविधा जर दिल्या नाही त्यांनी तर. आणि हे पत्रक आहे सत्तावीस तारखेचं, ज्या दिवशी माझी मीटिंग झाली, म्हणजे माझी मीटिंग हां सत्तावीस तारखेला, तर मी तुम्हाला सांगितलं होतं का मी मीटिंगला जाणार आहे मुंबईला, तर त्या दिवशीच्या नंतरच हे पत्र त्यांनी जाहीर केलं. आणि त्याच्यामध्ये जे आपले मुद्दे होते ते सर्व माझ्या परीने मी सर्व मांडले, तुमचे पण मांडले, मी आशांचे पण मांडले आणि गटप्रवर्तक त्यांचे पण. तिथे मी मुंबईला गेली होती तर युनियनच्या माध्यमातून ते मी माझे मुद्दे क्लिअरली तिथे मांडले. आणि त्याच अनुषंगाने सर्व जे काही आहे ते याच्यामध्ये समाविष्ट आहे, माझे मुद्दे पण याच्यामध्ये समाविष्ट आहे. कारण प्रत्येक जिल्ह्याचा जो प्रतिनिधी असते युनियनचा, तर तो याच्यामध्ये मांडणी करत असतो आपापल्या जिल्ह्याची, आपल्या जिल्ह्यामध्ये काय चालू आहे आणि कुठे किती पैसे मिळाले, काय मिळाले, हे सगळी माहिती तिथे आपल्याला द्यावी लागते. त्याच अनुषंगाने जे समोरचे लीडर आहे आपले युनियनचे, तर ते समोर तशा प्रकारे कारवाई करतात. तर बघूया दुसरं, अंगणवाडी सेविकाच्या धर्तीवर गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना पाच हजार रुपये दिवाळी पूर्वी देण्यात यावी. दिवाळी भेट जे आहे म्हणजे अंगणवाडी सेविकाला जे देते अंगणवाडी भेट म्हणजे काय म्हणते त्याला, भाऊबीज का काहीतरी माहीत नाही मला काय म्हणते त्याला, पण दिवाळी भेट म्हणजे बोनस, हां बोनस म्हणते त्याला, तर ते देण्यात यावं अशा प्रकारचा एक मागणी आहे आपली तिसऱ्या नंबरची. आणि चौथ्या नंबरची आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचारी व गटप्रवर्तक यांचे काम एक समान आहे, परंतु गटप्रवर्तकांचा समावेश कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये करण्यात आला नाही. त्यांना दौऱ्यावर आधारित मोबदला मिळतो. त्यांना मिळणारा मोबदला बहुतांश प्रवासावर खर्च होतो. त्यांच्या प्रपंचासाठी हातात शिल्लक राहत नाही. या बाबीचा विचार करून त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन त्यांना शासकीय वेतनश्रेणी व भत्ते लागू करावे. जोपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांना दर्जा दिला जात नाही तोपर्यंत त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समावेश करून कंत्राटी कर्मचाऱ्यांना दिनांक पाच दहा दोन हजार वीस पासून लागू करण्यात आलेली नवीन वेतन श्रेणी गटप्रवर्तकांना लागू करण्यात यावी, असं हे आहे चौथी मागणी. नंतर आहे पाचवी मागणी, गटप्रवर्तकांची कायम कर्मचारी म्हणून नेमणूक करेपर्यंत दरमहा पस्तीस हजार रुपये किमान वेतन लागू करण्यात येऊन त्यांना सामाजिक सुरक्षेचे लाभ देण्यात यावे. सहावा आहे आशा स्वयंसेविकांना आयुष्यमान कार्ड काढण्याची सक्ती करू नये. जे तुम्हाला आयुष्यमान कार्ड काढण्याची काल आज पण लेटर पडलेलं आहे की आयुष्यमान कार्ड काढायला त्यांना लावा आशांना, तर आजचं सुद्धा पत्र आहे. तर ही सक्ती त्यांना करू नये अशी यांची सहावी आपली मागणी आहे. तुमच्या प्रश्नाला उत्तर देते मी ताई. आपले ज्या मागण्या आहेत त्या मी वाचून दाखवते पहिले मोर्चाच्या संदर्भातल्या, आणि नंतर मग तुमच्या प्रश्नाला मी उत्तर देते. तुम्ही कमेंट करू शकता सगळे लोक, मग मी देते त्याला उत्तर हे झाल्यानंतर आपलं.
नंतर आहे सातवा महत्त्वाचा मुद्दा आहे, साठ वर्ष पूर्ण झालेल्या आशा स्वयंसेविकांना सेवानिवृत्त करण्याचे आदेश माननीय आयुक्तांनी काढले आहेत. आत्तापर्यंत इमाने इतबारे काम करून सेवानिवृत्त झाल्यावर आशा स्वयंसेविकावर उपासमारीची वेळ येणार आहे, याचा विचार करून आशा स्वयंसेविकांना निर्वाह भत्ता म्हणून दरमहा पाच हजार रुपये देण्यात यावे. जोपर्यंत निर्वाह भत्ता लागू केला जात नाही तोपर्यंत आशा स्वयंसेविकाचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष ठेवण्यात यावे, हे आपली मागणी आहे सातव्या नंबरची. नंतर आहे आठव्या नंबरची, आशा स्वयंसेविकांना प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा मागील दोन वर्षाचा मोबदला देण्यात आला नाही, तो देण्यात यावा. नंतर आहे नववा, आशा स्वयंसेविका आरोग्य विभागाचा कणा आहे, त्यांना रात्री बेरात्री काम करावे लागते, त्यांची नियुक्ती व सेवा शर्तीचे नियम ठरविण्यात आले आहेत, म्हणून आशा स्वयंसेविकांना शासकीय सेवेत कायम करून चतुर्थ श्रेणीचे वेतन देण्यात यावे, ही आपली मागणी आहे नववी. नंतर त्यानंतर आहे दहावी, गटप्रवर्तकांना आशा स्वयंसेविकाप्रमाणे आरोग्यवर्धिनीचा प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा. नंतर आहे अकरावी, गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना शासन निर नियमानुसार भर भरपगारी प्रसूती रजा देण्यात यावी, हा अकरावा. नंतर आहे बारावा, गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना आजारपणाची भर पगारी रजा देण्यात यावी. तेरा नंबरचा आहे, गटप्रवर्तकांना बायोमॅट्रिकची सक्ती करण्यात येऊ नये. जे बायोमॅट्रिक आहे ना, जिथं तिथं काही आज कालही पत्र पडलं ग्रुपवर, महाराष्ट्र ग्रुपवर, की बायोमॅट्रिकची सक्ती केल्या जाते ताई, तर ते करू नये, त्याच्यासाठी सुद्धा हा याच्यामध्ये मुद्दा आहे. जर तुम्ही कर्मचारीच मानत नाही तर तुम्ही बायोमॅट्रिकची पद्धती का अवलंबता? आणि तुम्ही बायोमॅट्रिकची पद्धती जरी अवलंबली पण त्यांना फील्डवर्क असते, पण वीस दिवस त्यांचं फील्डवर्क असते, मग तुम्ही कसं काय त्यांना बायोमॅट्रिक देता? ते फील्डवर जाईन की तुमचं ते तोंड दाखवतील तुम्हाला ऑनलाईन, काय कळायला नाही झालं हे सरकारचे काय चोचले लागते ते. नंतर आहे चौदावा, गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना शासनाने ठरवून दिलेले कर्तव्य व जबाबदाऱ्या या व्यतिरिक्त इतर कोणतेही कामे देण्यात येऊ नये, जसं की इलेक्शनचं काम वगैरे वगैरे वगैरे. नंतर पंधरा आहे, विना मोबदला आशा स्वयंसेविकांना कामे सांगण्यात येऊ नयेत. आणि सोळा नंबरचा आहे, गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना मोबदला चिठ्ठी देण्याचे आदेश माननीय आयुक्त असताना सुद्धा मोबदला चिठ्ठी दिली जात नाही, तेव्हा त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी. माझ्या तालुक्यामध्ये मी देऊन राहिली आणि आमच्या जेवढ्या गटप्रवर्तिका आहेत तेवढ्या पण वेतन चिठ्ठी देऊन राहिल्या, बाकी तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं मला माहिती नाही. तर हा त्यांच्यासाठी आहे, बाकी जिल्ह्यासाठी. आमच्या तालुक्यात आणि जिल्ह्यात देऊन राहिलो आम्ही.
नंतर आहे अठरा व गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना अंगणवाडी कर्मचाऱ्याप्रमाणे दरवर्षी किरकोळ वीस रजा व सार्वजनिक बारा सुट्ट्या देण्यात याव्या. आशा आणि गटप्रवर्तक दोन्हीसाठी आहे ह्या. नंतर आहे एकोणीस व नागरी क्षेत्रात कार्यरत आशा स्वयंसेविकाकरता सेवा शर्तीचे नियम तरण्या तयार करण्यात यावे. म्हणजे जे नागरी आशा आहेत तर त्यांच्यासाठी सेवा शर्तीचे नियम करण्यात यावे असं त्यांचं म्हणणं आहे. किती नंबर आहे ते? एकोणीसवा नंबर. नंतर वीसवा आहे, वीसवी मागणी वाचूया आपण. गटप्रवर्तकांच्या सेवानिवृत्तीचे वय निश्चित करण्यात यावे. महानगरपालिकेच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या आशा स्वयंसेविकांना दररोज सक्तीने आरोग्य केंद्रावर हजेरी लावण्यास भाग पाडू नये. आशा स्वयंसेविकाच्या सेवा शर्तीनुसार त्यांनी आठवड्यातून चार दिवस दोन ते तीन तास काम करावे असे नियम आहे. त्यापैकी एक दिवस का धरून काम करण्याची त्यांना मुभा देण्यात आली आहे. त्यांच्या कामाच्या वेळा लवचिक असून विशिष्ट वेळी कामावर जाण्याची त्यांच्यावर बंधन नाही. त्यामुळे आशा स्वयंसेविकांना दररोज विशिष्ट वेळी विशिष्ट जागी हजेरीची सक्ती करण्यात येऊ नये. स्पष्ट मागण्या आहेत आपल्या याच्यामध्ये. आता आपण मोर्चा गेल्यावर आपल्याला ह्या सर्व मागण्या आपल्याला मंजुरात करायच्या आहेत. बावीस नंबर, सोलापूर, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यात आशा स्वयंसेविकांना P S C P H test करण्याचे काम सांगण्यात येत आहे, ते थांबव थांबवावे. तेवीस नंबर, प्रवर्तकांना आशा सुपरवायझर हे नाव देण्यात यावे. आणि चौ चोवीस आहे, गटप्रवर्तक व स्वयंसेविकांचा कामावर असताना नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसाला दहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. तर ह्या होत्या आपल्या मोर्चा संदर्भातल्या मागण्या. आणि लाईन लाईट पण गेलेली आहे. आता लाईट नाही आहे तर मी तुम्हाला कसं काय सांगणार आहे, काही समजून नाही राहिलं, पण मीच तुम्हाला दिसत नाही आहे. तर एका ताईचा प्रश्न आहे तर मी सांगते. मी मी दिसतो का अंधारात? अंधारात दिसते ना मी. तर एका ताईचा प्रश्न आहे की ताई पगार झालेला नाही आहे. तर पगाराचं कसं आहे ना, आता ऑगस्ट महिन्याचं दोन तीन दिवसात पाठवतो म्हणाले तिथून, कारण की आपली जी गोष्ट तर काल त्यांनी सांगितलं की दोन दिवसात एकही रुपया ते ठेवणार नाही, मला याची पूर्णपणे गॅरंटी आहे. जोपर्यंत युनियनचे पत्र वगैरे त्यांना जात नाही तोपर्यंत ते अजिबात हातपाय हलवत नाही आणि आपलं पेमेंट ते वेळेवर ते करत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. नऊ तारखेला आपला मोर्चा झाला की लगेच ते ते आपले पगार करतील, याची गॅरंटी तुम्हाला मी सांगू शकतो याच्या माध्यमातून. आता मला काही दिसत नाही आहे, मी दिसत नाही तुम्हाला, त्याच्यामुळं हे थोडं थोडं दिसते अंधारात असं. तर असा व्हिडिओ ते बरोबर नाही आहे. आणि एका ताईचं कमेंट होती कामाचं बोलत जात आहे, मला मी कामाचंच बोलते, पण कसं आहे ना, लाईव्ह असलं म्हणजे पूर्ण असं कुठं आहे काय आहे हे सर्व.